महाराष्ट्राच्या राजकारणात काका पुतण्याचा वाद थांबण्याचे नाव घेत नाहीये. इथल्या राजकारणात अनेक काका पुतण्याचे वाद आपण पाहिले असतील. आता अजित पवार आणि शरद पवार यांच्यातील वाद वाढत असल्याचे चित्र आहे. सर्व राजकीय पक्षांचा जोरात प्रचार सुरू आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाकडे सर्वांचं लक्ष आहे. व्हिडिओ सुरू होण्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. काल पुणे येथे सुनेत्रा पवार यांच्या प्रचाराची सुरुवात झाली. पुण्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादीची सभा पार पडली. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शरद पवारांचा वर्षा बंगल्यावरील 1989चा प्रसंग सांगितला. तेव्हा आपल्याला बारामती लोकसभेचे तिकीट मिळावे अशी लोकांची इच्छा होती, मात्र त्याला शरद पवारांनी कसा विरोध केला हे दादांनी सांगितले. 1989मध्ये स्वर्गीय हेरमट काका, विजय कोलते आणि बारामतीतील काही लोक असे पवार साहेबांना वर्षा बंगल्यावर भेटायला गेले होते. या सर्वांनी 1989मध्ये शरद पवार यांना मला लोकसभेची उमेदवारी द्या असे सांगितले. त्यावर शरद पवार यांनी अजितला उमेदवारी देतो आणि मी काटेवाडीत जाऊन शेती करतो असे उत्तर दिले. त्यामुळे ती मंडळी गप्प थोबाडीत मारल्यासारखी परत आली. ती निवडणूक संभाजीराव काकडे विरुद्ध शंकरराव पाटील अशी झाली होती. त्यावेळी आम्ही शंकरराव पाटील यांचा प्रचार केला होता, अशी आठवण अजित पवार यांनी करून दिली. यावेळी मतासाठी विरोधक तुम्हाला भावनिक करतील, त्यावेळी मतदारांना भावनिक न होण्याचे आवाहनही अजित पवार यांनी केलं. 2019च्या विधानसभेला सुनेत्रा पवार यांनी बारामतीत आणि मी कर्जत जामखेडला निवडणूक लढावी असे शेतकरी कृती समितीचे नेते सतीश काकडे यांनी सुचवले होते, परंतु मी त्या भानगडीत पडलो नाही. रोहितला तो मतदारसंघ दिला, तरीही आज ते माझ्यावर नको ते टीका करीत आहेत. मी धमक्या देतो असं सांगत आहेत. अहो, मी धमक्या दिल्या असत्या तर बारामतीकरांनी मला एवढ्या प्रचंड मताधिक्यांनी विजयी केले असते का, असा सवाल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उपस्थित करून रोहित पवारांना टोला लगावला. रोहित पवार माझ्यामुळे आमदार झाला असंही पुढे ते म्हणाले. कृपया चॅनल सबस्क्राईब नक्की करा.